नमस्कार, मी सीमा. लक्ष्मी आईचा आशीर्वाद चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करते. ज्यांच्या देवी देवतेचे वारे येत असेल त्यांच्या मनात बरेच प्रश्न चालू असतात. त्यातलाच एक प्रश्न फार महत्त्वाचा असतो, तो म्हणजे आता गुरु कुणाला बनवायचे, आता गुरु कुठे शोधायचे? जे मनामध्ये सागराच्या लहरीप्रमाणे मनामध्ये जे प्रश्न आलेले असतात त्या प्रश्नाचे उत्तर कोण देणार आहे, कुठे मिळणार त्या प्रश्नाचे उत्तर? गुरु बनवायचा तरी कुणाला? जे मनामध्ये प्रश्न चालू असतात त्या प्रश्नाचे उत्तर फक्त गुरुकडे असतात. असे बरेच प्रश्न वारे येणाऱ्या व्यक्तींच्या मनात येत असतात. ते प्रश्नच फार वेगळे असतात. ते कुणाला सांगू पण शकत नाही आणि सांगितले तरी त्या व्यक्तीकडे त्या प्रश्नाचे उत्तर मिळणार नाही. ह्या प्रश्नाचे उत्तर फक्त गुरुच देऊ शकतात. मग आता काय करायचे? गुरु कुठून मिळवायचा? कुणाला गुरु करायचे की पूजापाठ बंद करायचे? असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात चालू असतात. एक भवंडरप्रमाणे प्रश्न मनामध्ये फिरत असतात. आता मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर देते. तुम्ही जी पण पूजापाठ करत असाल तशीच चालू द्या. तुम्ही जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा कोणतेच प्रश्न तुमच्या मनात नव्हते. तुम्ही फक्त तुमच्या देवी देवतेची पूजापाठ करत होते. मग आता पण तसेच करा. त्याच देवी देवतेकडे विनंती प्रार्थना करा, चांगला गुरु कोण आहे आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर कुणाकडे मिळणार आहे, अशा व्यक्तीकडे पोचवण्याचे काम त्याच देवी देवतेकडे करण्यासाठी प्रार्थना करा. असे रोज करा, जोपर्यंत तुम्हाला गुरु मिळत नाही तोपर्यंत, कारण तेच देवी देवता तुम्हाला गुरु मिळवून देतात. एक तर ते तुम्हाला स्वप्नामध्ये गुरु दाखवेल किंवा स्वतः तेच देवी देवता तुम्हाला पोचवण्यासाठी मार्ग काढेल. तुम्हाला काहीच विशेष करायचे नाही. जे काही करेल ते तुमचे देवी देवता करेल. तुमचे मार्ग मोकळे करण्याचे काम त्यांचेच असतात. तुम्हाला जर भक्ती लाईनमध्ये पुढे न्यायचे असेल ते बरोबर तुमचे मार्ग मोकळे करून देणार. तुम्ही स्वतःहून गुरु शोधत बसू नका आणि तुमची भक्ती तशीच चालू द्या. जे करायचे असेल ते तुमचे देवी देव करेल. तुम्हाला चांगला योग्य गुरु ते नक्की मिळवून देणार. नमस्कार.